श्री स्वामी समर्थ. मी सविता आपल्या Savita Patil या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज आपण तीनमुखी रुद्राक्ष धारण करण्याचे फायदे, महत्त्व आणि तो कोणी धारण करावा, कसा धारण करावा, धारण करताना कुठला मंत्र जप करावा, ही सगळी माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तीनमुखी रुद्राक्ष हे एक अत्यंत शक्तिशाली आणि पवित्र रुद्राक्ष मानला जातो. यामध्ये तीन नैसर्गिक रेषा असतात आणि हे रुद्राक्ष विशेषतः अग्निदेवतेचे प्रतीक मानले जाते. हे रुद्राक्ष परिधान करणाऱ्याला मनशांती, मन, शरीर आणि आत्म्याचा समतोल साधण्यास मदत कर करते. तीनमुखी रुद्राक्षाचे देवता आहेत, मुख्य देवता आहे अग्निदेव, शिवजीचे एक रूप आहे. आणि या तीनमुखी रुद्राक्षाच्या कुठ कोणत्या राशीसाठी अनुकूल आहे तीनमुखी रुद्राक्ष? तर मेष, सिंह, वृश्चिक या तीन राशींसाठी खूप अनुकूल आहे तीनमुखी रुद्राक्ष. परंतु कोणतीही व्यक्ती परिधान करू शकते, विशेषतः जर आध्यात्मिक मार्गदर्शनाने घेतले तर चांगले. तीनमुखी रुद्राक्ष कु आपले मणिपूर चक्र ॲक्टिव्ह करत असते, आत्मविश्वास, इच्छाशक्ती आणि मानसिक शुद्धता वाढवते. तीनमुखी रुद्राक्ष धारण करण्याचे फायदे तर तीनमुखी रुद्राक्ष मानसिक आणि भावनिक आरोग्यासाठी खूप चांगला आहे. जुन्या पापांची आणि मानसिक त्रासाची मुक्तता होते. अपराधीपणा, आत्मग्लानी, भीती आणि न्यूनगंड दूर होतो. आत्मविश्वास वाढतो आणि मनशांती प्राप्त होते. शारीरिक फायदे: पचनतंत्र सुधारते, रक्तशुद्धी आणि शरीरातील उष्णतेचा समतोल राखतो. त्वचारोग आणि मानसिक तणावावर उपयोगी आहे तीनमुखी रुद्राक्ष. आध्यात्मिक फायदे: कर्ममुक्तीचा मार्ग तयार होतो, ध्यान आणि साधनेस मदत होते, नकारात्मक ऊर्जापासून संरक्षण मिळते. नियम: तर तीनमुखी रुद्राक्ष परिधान कसा करावा, कधी करावा? तर तीनमुखी रुद्राक्ष हा सोमवारी किंवा रविवारी सूर्योदयाच्या वेळी स्नानानंतर शुद्ध मनाने परिधान करावा. योग्य विधी करून मंत्राने सिद्ध करूनच परिधान करावा. मंत्र कुठला म्हणावा? तर मंत्र ओम क्लीम नमः किंवा ओम नमः शिवाय. परत सांगते, ओम क्लीम नमः व ओम नमः शिवाय. तुम्ही तीनमुखी रुद्राक्ष कशात को कुठे धा घालावा? तर तीनमुखी रुद्राक्ष हा सोने, चांदी किंवा पंचधातूच्या धाग्यात घालावा. गळ्यात किंवा दंडात तुम्ही घालू शकता. शक्यतो गळ्यातच घाला, म्हणजे गळ्यात कसं दंडात कुठं पण आपला हात वगैरे लागत असतो, त्याच्यामुळे गळ्यात धारण करावा. पालन करावयाचे नियम: सतत सात्विक जीवनशैली ठेवावी. तीनमुखी रुद्राक्ष धारण करणाऱ्या व्यक्तीने मांस, मद्य, तंबाखू इत्यादीपासून दूर राहावे. रुद्राक्ष हा नेहमी स्वच्छ आणि पवित्र ठेवावा. शौचालयात जाताना किंवा स्नान करताना रुद्राक्ष काढून ठेवावा. मासिक पाळीमध्ये महिलांनी हा रुद्राक्ष काढून ठेवावा. जास्त फायदे मिळतात आपल्याला त्याच्या त्याच्यापासून. आणि कुठं तुम्ही जर मैतीला वगैरे अंतिम विधीला वगैरे जात असाल तर हा रुद्राक्ष काढून ठेवावा. रुद्राक्ष धारण करण्याचे नियम मी तुम्हाला सांगितले आहेत. जर तुम्ही रुद्राक्ष सिद्ध करून योग्य पद्धतीने गळ्यात किंवा हातात घातला तर तुम्हाला याचे नक्की फायदे मिळतात. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.